श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करोत, तुम्ही असेच स्वामी सेवेत लीन राहोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, आपण नेहमी आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून संकल्प करतो, सेवा करतो. मग ते अडचणीतून बाहेर पडण्यासाठी असो किंवा कौटुंबिक सुखासाठी असो, मुलाच्या नोकरीसाठी, स्वतःच्या नोकरीसाठी, लग्नासाठी, कोणत्याही गोष्टीची इच्छा असो, आपण ती स्वामींना सांगतो आणि त्यासाठी आपण संकल्प देखील करतो व त्याचबरोबर आपण स्वामींना विनंती करतो की स्वामी महाराज, माझी अशी अशी इच्छा आहे, माझ्या मुलाचं लग्न जमत नाही आहे, मला नोकरी चांगली मिळत नाही आहे किंवा घरामध्ये वादविवाद होत आहेत, ज्या काही आहेत त्या इच्छा आपण सांगतो. त्यासाठी स्वामी महाराजांना आपण म्हणतो की मी अशी अशी सेवा करणार आहे आणि ती सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. कारण आपल्याला माहिती असतं, करता आणि करविता तोच आहे, आपण फक्त निमित्त आहोत. आपल्याला माहिती आहे की आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला कोणता संकल्प करायचा असतो किंवा कोणती सेवा करायची असते. पण हे झाले इच्छा पूर्ण होण्याअगोदरचे. पण आपली इच्छा पूर्ण झाल्यावर आपल्याला काय करायला हवे हे तुम्हाला माहिती आहे का? तर आजचा व्हिडिओ खास त्याच्यासाठीच आहे की आपण आपली इच्छा पूर्ण झाल्यावर काय करायचं आहे. तर चला व्हिडिओला आजच्या आपण सुरुवात करूया, पण त्या अगोदर एकदा कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. बघा, कमेंटमध्ये कमेंटमध्ये असो किंवा तुम्ही दिवसभरात किती वेळा श्री स्वामी समर्थ म्हणता किंवा तुमच्या हाताखालून किती वेळा श्री स्वामी समर्थ नाव लिहिलं जातं, ही सुद्धा एक सेवा आहे आणि याचं फळ देखील तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. बघा, जेव्हा आपण पारायण करतो ना, त्यानंतर उद्यापन करावंच लागतं का किंवा स्वामींना आपल्याला काही द्यावं लागतं का? तर मी तुम्हाला सांगते, स्वामींना आपल्याला काही द्यायचं गरज नाही आहे. स्वामींना फक्त तुमचा विश्वास हवा आहे आणि तुम्ही किती श्रद्धेने आणि भक्तीने ती सेवा करता हे स्वामी पाहतात. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपण काय देणार हो? स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे त्यांची सेवा आणि खऱ्या भक्तीने व श्रद्धेने कोण त्यांची सेवा करतं. बघा, आता दत्त जयंतीनिमित्त आपण मला वाटतं भरपूर जणांनी पारायणांना सुरुवात केली आहे किंवा करणार आहेत. मग ते किती दिवसाचे पण पारायण असू द्या, सात दिवसाचं, अकरा दिवसाचं, एक दिवसाचं, गुरुचरित्र पारायण असेल तर आपण एक दिवसाचं किंवा सात दिवसाचं करतो. त्यापेक्षा जास्त करणं दत्त जयंतीच्या अगोदर आपल्याकडून होणार नाहीये. पण ती सेवा करण्या अगोदर आपल्याला काय करायचंय तर मठात जायचं आहे. जर तुम्ही काल परवापासून सेवा चालू केली असेल तरी मी सांगेल की आज एकदा मठात जा. भरपूर जण आपल्यापैकी मठात जाऊन देखील ही सेवा करतात. तर आपल्याला काय करायचंय, मठात आणि केंद्रात जाताना एक नारळ आणि खडी साखर व एक फूल घेऊन जायचं आहे आपल्याला मठामध्ये आणि ते महाराजांसमोर ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्याजवळ मठच नाही आहे, केंद्रच नाही आहे, खूप लांब आहे, आम्ही तिथे जाऊ शकत नाही.
पण मी काय म्हणते, तुम्ही स्वामींची सेवा करताय ना, स्वामी भक्त आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना की स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहेत आणि करवून घेणार आहेत तुमच्याकडून जे काही आहे ते. मग एक दिवस वेळ काढा ना, जा ना तुम्ही जवळच्या मंदिरात जा. तुमच्याकडे मठ नसेल, केंद्र नसेल, दत्त मंदिर तरी असेल ना, काही ना काही असतंच हो, अशक्य असं काहीच नसतं. थोडं लांब असेल पण तुम्ही एक दिवस नक्की काढा आणि तिथे जा. तिथे खडीसाखर, नारळ आणि एक गुलाबाचं फूल घेऊन जा. तिथे स्वामींसमोर ठेवा, स्वामींना सांगा तुमची इच्छा काय आहे व त्यानंतर इच्छा सांगून झाल्यानंतर स्वामींना विनंती करा की ही इच्छा माझी निर्विघ्नपणे, ही सेवा माझी निर्विघ्नपणे पार पडू द्या. बघा, आपल्याला ना कोणतीही सेवा करताना भरपूर स्त्रियांना ना गुरुचरित्राचं पारायण करताना खूप सारे अडथळे येतात. कधी सुतक येतं, कधी विटाळ येतं, कधी मासिक धर्म येतो आणि त्याच्यामध्ये खंड पडला की आपल्याला परत नव्याने सुरुवात करावी लागते. आणि हे सगळे खंड येऊ नये म्हणूनच आपल्याला मठात जायचं आहे, केंद्रात जायचं आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी माझ्याकडून हे निर्विघ्नपणे पार पडू द्या. आणि बघा, जर तुम्ही निर्मळ मनाने केंद्रात मठात जाऊन जर स्वामींना विनंती केली ना, स्वामींना तुमची इच्छा मनापासून सांगितली ना, तर नव्याण्णव टक्के तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बरं आता केंद्रात आणि मठातच का जायचं, घरी पण आपल्या स्वामींचा फोटो आहे, मग घरी का नाही? तर बघा, केंद्रात आणि मठामध्ये जी ऊर्जा असते ना, जी सकारात्मकता असते ना, तेवढी ऊर्जा सकारात्मकता तुमच्या घरामध्ये नसते. त्याच्यामुळे कोणतीही सेवा करण्या अगोदर आपल्याला मठात आणि केंद्रात जाऊनच स्वामींना प्रार्थना करायची आहे. म्हणून मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये देखील सांगत असते, कोणतीही सेवा करताना तुम्ही मठात आणि केंद्रात जाऊन स्वामींना विनंती करून स्वामींना सांगून ती निर्विघ्नपणे पार पडू द्या, हे तुम्हाला सांगायचं आहे केंद्रात जाऊन. आणि बघा, जर तिथे जाऊन तुम्ही एकदम निर्मळ मनाने सांगितलं ना, तर मी सांगते तुम्हाला कोणत्याही सेवेत कधीच अडथळे येणार नाहीत. बरं, आता तुम्ही सेवा केली आणि तुम्हाला लगेच फळ मिळालं असं होतं का? तर नाही. कोणाला एकवीस पारायणामध्येच फळ मिळतं, कोणाला एकशे आठ पारायणं करावे लागतात, त्यानंतरही काही लवकर फळं मिळत नाहीत. स्वामी काय करतात, कधी कधी आपली परीक्षा घेत असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये हार मानायची नसते. आपण सेवा केली आणि स्वामींनी तुम्हाला लगेच फळ नाही दिले तर तुम्ही म्हणणार की स्वामींकडून काही होत नाही, स्वामी माझी इच्छा पूर्ण करत नाहीत आणि तुम्ही माघार घेणार. असं करू नका. स्वामी सेवेत येणं सोपं आहे, स्वामी सेवेतून बाहेर पडणं सोपं आहे, पण स्वामी जेवढे तुम्हाला संकट देतील त्या संकटातून संकट पार पाडून सेवा करणं खूप कठीण आहे. जेव्हा तुम्ही हे कराल ना, त्यावेळेसच तुम्ही खरे स्वामी भक्त व्हाल आणि तुमची स्वामी इच्छा पूर्ण करतील. आता हा सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही केली, चला केंद्रात गेले, मठात गेले, तुम्ही सेवा केली, तुम्ही तुम्हाला कोणते अडथळे आले नाहीत, त्यानंतर तुमची इच्छा पूर्ण झाली. पण इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही काय करता? कधी गेलात का तुम्ही स्वामींना thank you बोलण्यासाठी मठात, केंद्रात? आत्तापर्यंत जर गेले नसाल ना तर आत्ता मात्र नक्की जा. जाताना तुम्हाला काय करायचं आहे, परत एकदा एक नारळ, खडीसाखर केंद्रात, मठात किंवा जवळच्या दत्त मंदिरात घेऊन जायचं आहे. पहिला आपण कशासाठी गेलो होतो? महाराजांना आपली इच्छा सांगण्यासाठी. आणि आता आपल्याला कशासाठी जायचं आहे? स्वामींना धन्यवाद देण्यासाठी. कारण स्वामी, तुम्हीच माझ्याकडून निर्विघ्नपणे सेवा पार पाडून घेतली आहे आणि माझी सेवा तुमच्या चरणी रुजू झाली आहे, हे सांगायचं आहे आपल्याला स्वामी महाराजांना. अगोदर आपण ती सेवा करणार आहोत हे सांगितलं होतं आणि आता आपली सेवा महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे हे सांगायचं आहे. कारण आपण ज्यासाठी प्रयत्न करत असतो ना, त्या प्रयत्नांना स्वामींनी साथ दिली म्हणूनच आपले प्रयत्न यशस्वी होतात. फक्त तुम्ही सेवा केली म्हणून तुमचे प्रयत्न झाले नाहीत सक्सेसफुल, तुम्ही त्याच्यासाठी मेहनत देखील घेतली आहे आणि त्या मेहनतीला स्वामींनी साथ दिली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जाऊन स्वामींचं धन्यवाद करायचं आहे. आणि नेहमी सांगते तसं, फक्त स्वामी सेवा करून स्वामींकडून अपेक्षा करू नका की स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. त्यासाठी मेहनत घेत राहा. बघा, तुमच्या मेहनतीला स्वामी नक्की नक्की साथ देतील व त्यासोबत तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यावर स्वामींना thank you बोलायला, धन्यवाद करायला विसरू नका. इच्छा पूर्ण झाल्यावर परत मठात जा, केंद्रात जा, खडीसाखर, नारळ, फूल सगळं घेऊन जा आणि स्वामींना एकदा thank you बोला. आपण आपले फ्रेंडच बघा ना, आपण आपल्या फ्रेंड असो किंवा कोणीही असो, आपल्याला काही हवं असेल तर आपण त्यांना विनंती करतो आणि त्यांनी आपल्याला दिल्यावर धन्यवाद बोलतो. त्यावेळेस त्या समोरच्या आपल्या व्यक्तीला, फ्रेंडला किंवा जवळचं कोणताही व्यक्ती असो, त्याला किती आनंद होतो ज्यावेळेस तुम्ही thank you बोलता. मग आपण स्वामी महाराजांना का नाही thank you बोलायचं, स्वामी महाराजांना का धन्यवाद नाही करायचं? तर नक्की नेक्स्ट टाईम तुम्ही तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर स्वामी महाराजांना धन्यवाद म्हणा. बघा, त्याच्यानंतरची इच्छा तुमचे स्वामी महाराज खूप लवकर पूर्ण करतील. आणि मनापासून स्वामींची सेवा करत राहा, स्वामींची भक्ती करत राहा, नामस्मरण करत राहा व आपल्या निष्ठा या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत.